पनवेल महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीनंतर राजकीय वर्तुळात हालचाल चांगलीच वाढली आहे. अनेक दिग्गज आणि माजी नगरसेवकांना आरक्षणाचा दिलासा मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र या दिलासानंतर उमेदवारी ठरवणं हे सत्ताधारी भाजपसमोर मोठं आव्हान ठरणार आहे. मंगळवारी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयुक्त मंगेश चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. नागरिकांसह राजकीय नेत्यांनी नाट्यगृहात मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सुरुवातीला अनुसूचित जाती महिला, त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि शेवटी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. पनवेल महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. खारघरमधील प्रभाग क्रमांक 4, 5 आणि 6 मध्ये 2017 प्रमाणेच आरक्षण कायम राहिल्यानं माजी नगरसेवकांना दिलासा मिळालाय. प्रभाग 5 हा कॉलनी फोरमचे अध्यक्ष यांच्या कार्यक्षेत्रात येतो. इथे सर्वसाधारण महिला आरक्षण निघाल्यानं त्यांनाही समाधान लाभलं. माजी नगरसेविका लीना गरड यांनी आरक्षणाबद्दल समाधान व्यक्त केलंय. कामोठेतील आरक्षण गायकवाडांच्या पथ्यावर. कामोठे वसाहतीतील 3 प्रभागांपैकी 11 आणि 13 हे अनुसूचित जाती महिला, तर प्रभाग 12 हा अनुसूचित जाती पुरुषांसाठी आरक्षित ठरवला जातो. त्यामुळे सचिन गायकवाड यांना मोठा दिलासा मिळालाय. मागील निवडणुकीत कमी फरकानं पराभूत झालेल्या गायकवाड यांच्यासाठी ही पुनरागमनाची सुवर्ण संधी ठरू शकते. प्रभाग 8 मोठे नेते आमने सामने. कळंबोलीतील प्रभाग क्रमांक 8 मध्ये यावेळी मोठी चुरस अपेक्षित आहे. इथे 2 सर्वसाधारण पुरुष, एक सर्वसाधारण महिला आणि एक ओबीसी महिला असं आरक्षण पडलंय. या रणांगणात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे तसंच माजी नगरसेवक बबन मुकादम हे प्रमुख दावेदार आहेत. शिवसेना शहर प्रमुख तुकाराम सरक यांनी पत्नी सायली सरक यांच्या उमेदवारीचा विचार सुरू केलाय. तसंच ॲडव्होकेट रसिका पाटील, जागृती पाटील आणि ॲडव्होकेट तुषार पाटील यांच्यासाठीही आरक्षण अनुकूल ठरलंय. त्यामुळे इथे चुरस रंगणार यात शंका नाही. प्रभाग 7 महिलांचा दबदबा कायम. या प्रभागात 2 सर्वसाधारण महिला, एक ओबीसी आणि एक सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे माजी नगरसेविका प्रमिला पाटील पुन्हा रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. पुरुषांमध्ये अमर पाटील आणि राजेंद्र शर्मा हे प्रमुख दावेदार आहेत. उत्तर भारतीय मतदार वर्गामुळे शर्मा यांचा प्रभाव वाढलाय. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, उबाठाचे प्रदीप ठाकूर तसंच शेकापचे चंद्रकांत राऊत हेही या प्रभागात इच्छुक आहेत. प्रभाग 10 चुरशीची निवडणूक अटळ. या प्रभागात 2 सर्वसाधारण जागा जाहीर झाल्यानं स्पर्धा तीव्र होणार आहे. 2017 मध्ये 3 आघाडीच्या आणि 1 भाजप नगरसेविका विजयी झाल्या होत्या. शेकापचे माजी नगरसेवक रवींद्र भगत आता भाजपमध्ये असून पुन्हा निवडणुकीच्या तयारीत आहेत. विजय खानावकर, अशोक मोटे, मोनिका महानवर, सरस्वती काथारा आणि संदीप म्हात्रे हे संभाव्य दावेदार मानले जात आहेत. पनवेल शहरात आनंदोत्सवाचं वातावरण. प्रभाग 18 आणि 19 मध्ये माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांना आरक्षणाचा फायदा झालाय. प्रभाग 18 मध्ये एक सर्वसाधारण जागा असून युती झाल्यास ॲडव्होकेट प्रथमेश सोमण हे प्रमुख दावेदार असतील. आमदार विक्रांत पाटील आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या पत्नींची उमेदवारी निश्चित असल्याची चर्चा आहे. प्रभाग 19 मध्ये 2 सर्वसाधारण महिला आणि एक ओबीसी जागा राखीव असल्यानं महिला उमेदवारांसाठी संधीचं दार खुलं झालंय. हरेश केणींच्या चेहऱ्यावर समाधान.
भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले हरेश केणी यांनाही त्यांच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 3 मध्ये अपेक्षित आरक्षण मिळाल्यानं दिलासा मिळालाय. भाजपसमोर आव्हान, उमेदवारीचं कोडं. आरक्षणानं अनेक इच्छुकांना दिलासा मिळाला असला तरी त्यात आरक्षणात उमेदवारी ठरवणं ही भाजपसमोरची खरी कसोटी ठरणार आहे. महिला आरक्षणामुळे अनेक ठिकाणी घराघरात राजकीय स्पर्धा वाढली आहे. राजकीय समीकरणं, युतीचा तोल आणि जातीय संतुलन या तिन्ही घटकांवर उमेदवारीचं भविष्य अवलंबून आहे. प्रभाग 17, एकच सर्वसाधारण जागा. या प्रभागात अनुसूचित जातीसाठी जागा राखीव झाल्यानं प्रकाश बिनेदार यांना दिलासा मिळालाय. एक ओबीसी आणि एक सर्वसाधारण महिला आरक्षण पडलं असून एकच सर्वसाधारण जागा उरल्यानं माजी नगराध्यक्ष संदीप पाटील आणि माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या दाव्यात कोंडी निर्माण झाली आहे. प्रभाग 16, दोन सर्वसाधारण जागा, स्पर्धा रंगणार. माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल यांच्या प्रभाग क्रमांक 16 मध्ये दोन सर्वसाधारण जागा जाहीर झाल्या. संतोष शेट्टी आणि समीर ठाकूर यांनी या प्रभागाचं प्रतिनिधित्व केलं होतं. दोघेही पुन्हा इच्छुक आहेत. किशोर चौतमोल स्वतः लढण्याच्या तयारीत असून आरपीआयचे प्रभाकर कांबळे यांनाही संधीची अपेक्षा आहे. प्रभाग 15, इच्छुकांची लांबलचक यादी. या प्रभागात अनुसूचित जाती, ओबीसी, सर्वसाधारण महिला आणि एक सर्वसाधारण पुरुष अशी आरक्षणाची रचना झाली आहे. अनुसूचित जातीसाठी एकनाथ गायकवाड तर माजी उपमहापौर सीताताई पाटील या आघाडीवर आहेत. सर्वसाधारण जागेवर सनी भोपी, मोतीराम कोळी, भीमराव पोवार, गणेश पाटील आणि शिवाजी थोरवे अशी दावेदारांची लांबलचक यादी आहे. महाविकास आघाडीला दिलासा मिळाला असून जागा अ वर महादेव वाघमारे यांची उमेदवारी निश्चित दिसते. सदानंद शिर्के हे सर्वसाधारण जागेवर लढणार असल्याची शक्यता आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.